मोटारसायकलीवरून डबल सीट आलेल्या अनोळखी दोन इसमांनी ते पोलीस असल्याचे सांगून एका ज्येष्ठ नागरिकांची सोन्याची सरकारी किमतीनुसार 1 लाखाची फसवणूक केली आहे. ही घटना बुधवारी सायंकाळी 70 फूट रोड भाजी मार्केट ते कुमठा नाका दरम्यान घडली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की 70 फूट रोड स्वागतनगर रस्त्यावरील नागेंद्र नगरातील रहिवासी बळीराम शिवाजीराव एकडे, वय वर्ष 74, या ज्येष्ठ नागरिकास मोटारसायकलीवर आलेल्या जोडीने रस्त्यात थांबून ते पोलीस असल्याची बतावणी केली. त्यांनी बळीराम इकडे यांच्या गळ्यातील 15 ग्रॅम वजनाची सोनसाखळी व 5 ग्रॅम वजनाच्या सोन्याची अंगठी असे सोन्याचे दागिने प्रारंभी काढण्यास भाग पाडले. ते दागिने बळीराम इकडे यांच्या बॅगमध्ये ठेवतो असे म्हणून बॅगमध्ये हात घातला, परंतु त्यांनी ते दागिने बॅगमध्ये न ठेवता घेऊन जाऊन त्यांचा विश्वासघात करून फसवणूक केली. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार सदर बाजार पोलिसांनी त्या जोडीविरुद्ध भादवी 420, 170 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बनकर हे करीत आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.